त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही कुरडईची भाजी नक्की ट्राय करा. तर ही कुरडईची भाजी दोन पद्धतीने कशी बनवायची ते आज मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चालू करूयात रेसिपी बनवायला. तर इथे मी कुरडया घेतलेल्या आहेत, 4 मीडियम आकाराच्या कुरडया आहेत, त्या मी असे तुकडे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी तुकडे केलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर ही कुरडई मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर ही पद्धत भिजून करायची आहे. कुरडई अशी भिजवायची आणि मग भाजी करायची. जर तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर तुम्ही कुरडई तळून देखील ही भाजी करू शकता. तर कुरडई स्वच्छ धुतलेली आहे. आता आपल्याला ही भिजवायची आहे. अर्ध्या तासासाठी मी ही भिजवत ठेवणार आहे. तर त्यासाठी इथे मी कुरडई बुडेपर्यंत पाणी घेतलेलं आहे. आपण ही अर्धा तास भिजवत ठेवूयात. कुरडई भिजून अर्धा तास झालेला आहे आणि बघू शकता कुरडई छान फुललेली आहे. याला वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही वेळ नसेल तर कुरडई तळून देखील ही भाजी करू शकता. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकत आहे. इथे लक्षात ठेवा, जर कुरडई तुम्ही तळून घेऊन भाजी करणार असाल तर तेल इथे कमी टाकायचं आहे, कारण ऑलरेडी कुरडई तेलकट होणार आहे. तर तेल गरम झाले, इथे मी अर्धा चमचा मोहरी आणि अगदी पाव चमचा जिरे टाकत आहे. खूप जास्त टाकायचं नाही. आणि अगदी चिमूटभर हिंग टाकत आहे. जर तुम्हाला हिंग आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर हे चांगलं तडतडलं की 2 मीडियम आकाराचे कांदे टाकायचे आहेत. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि या भाजीला कांदा थोडा जास्तच घालायचा, त्यामुळे ही भाजी छान लागते. आपण नेहमीच्या भाजीला परततो तसा कांदा परतून घ्यायचा आहे. इथे मी थोडा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्यामुळे देखील या भाजीला छान सुवास येतो. आता बघा कांदा चांगला परतून झालेला आहे. इथे मी बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो खूप जास्त टाकायचा नाही, नाहीतर भाजी आंबट होते. तर अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घेत आहे. टोमॅटो पटकन शिजला जावा त्यासाठी इथे मी मीठ टाकत आहे. मीठ टाकतानाही नेहमीच्या भाजीपेक्षा कमी प्रमाणात मीठ टाकायचं आहे, कारण कुरडईमध्ये ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे भाजीमध्ये थोडं कमी मीठ टाकायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला परतला की इथे मी अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे. त्यानंतर छोटे 2 चमचे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे कलर येण्याकरता. तर हा मसालासुद्धा तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे भाजी मिरचट होणार नाही.
तर बघा, हा मसालासुद्धा मी तेलावर व्यवस्थित परतून घेतला. 1 ते 2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे मसाला. तर त्यानंतर इथे भिजवलेली कुरडई टाकायची आहे. कुरडईला देखील व्यवस्थित नीट मसाला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने ही परतून घ्यायची आहे. तर तुम्ही कुरडईचा जितका वापर करणार आहात तितका कांद्याचा जास्त प्रमाणात वापर करायचा आहे. तर इथे मी 4 कुरडया घेतलेल्या आहेत, त्यासाठी मी 2 मीडियम आकाराचे कांदे वापरलेले आहेत. तर त्या प्रमाणात तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कुरडई शिजण्याकरता थोडं पाणी टाकत आहे. पाणी खूप जास्तही घालायचं नाही, कुरडई शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. नंतर ही भाजी पाणी शोषून घेते, तरीही खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजी गिचकी होते. जर तुम्ही कुरडई तळून घेऊन भाजी करणार असाल तर पाणी अजिबात जास्त घालायचं नाही, फक्त शिंपडायचं आहे पाणी. भाजी लगेच शिजली जाते, कारण कुरडई आपण अगोदरच तळलेली असते. तर तुम्हाला अगदी कमी वेळेत भाजी बनवायची असेल तर तुम्ही कुरडई तळून घ्या. भिजवायला जरा जास्त वेळ लागतो, अर्धा तास तरी कुरडई भिजायला लागतो. आता पहा, कुरडई चांगली शिजलेली आहे, भाजी आपली अगदी तयार झालेली आहे. या पद्धतीनेच भाजी करायची आहे. खूप जास्त त्यात पाण्याचा वापर करायचा नाही, नाही तर भाजी गिचकी होते. तर बघू शकता, सुटसुटीत अशी भाजी तयार झाली. तर कलर बघा किती छान आला आहे भाजीला आणि अगदी चमचमीत अशी कुरडईची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.